स्टिकनं धरलाय ना त्याला आज जाऊन म्हणून.
आता कुऱ्हाडीच दांड आणले.
आपण धरा पुढे सर, थोडा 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 थांबा थांबा, हां सोडा.
तेवढ्यात तसं.
हे हेडकॅच करणं फार डेंजर आहे सर.
गिराईक.
काय रस्ता आणि कसं जायचं सर? दे
बाई,
कुठं आहे सर साहेब? डॉक्टर साहेबांच्या घरी इथं कुणी गंड जाते?
हो का, हे डॉक्टर
तुम्हीच आहे की इथंच. कुठं बसलाय?
थांबा,
गाडी इथंच उतरा.
सांगतो सांगतो त्याला. हा,
असं नाही गाडी सर, आडवी आली तर काढा चालेल.
करतो करतो. हा.
रस्ता लय जोर आहे. रस्ता बघत
हा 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 बघा. हा त्या
सर एक काम करा,
लांब सरा. पाणी नाही
आला आला इथे या.
हलू नका तुम्ही.
आला बरोबर मध्ये गावतोय बघा या.
श्रद्धा नाग आहे, श्रद्धा
हा हा तिकडे.
नाग आहे श्रद्धा.
फरशीवर जाऊन
स्टिंग दाबून धरू का तिथंच? काढूया तर दाबत्या
स्टिक नाही ती दाबत नाही, स्टिक ती नाही नाही दाबत.
कसं तर दाबलीच पाहिजे. किती मोठं आहे हाय की नाही जाय ना.
पुढे गेला वाटतंय पुढे.
चावेल बाळा, किती जवळ चालल्यास. मुरलीवाल्यासारखा येईल तिथनं. कान दिवशी चावला तर काय करायचं आपण?
बोर्ड धरून पळेल.
हा बोट धरते, <laughs> मुरलीवाल्याचं बोटच धरलं,
धरतोय.
दाबून धरलं.
तोंड पॅक झालं बघा.
होय श्रद्धा,
तोंड तोंड पॅक झालं असलं तर धरायचं.
जाते स्टिक.
स्टिक
होल आहे इकडे मोठ.
काय ओढून नाही सर जमणार.
हे दगड इकडे ओढू का स्टिक ना?
काय घातले आजी त्याला खायला? बेडूक उंदीर खाल्लं नाही, कातडं लोंब.
नाही नाही नाही, अजिबात काय नाही बाबा, नाही.
तुम्ही सांभाळलाय त्याला, त्याशिवाय मला तेच शंका यायला.
काय तर घातला असता तुम्ही काय
आता ते ते दगडाच्या खालीच बसलंय. इकडं सर पाणी वत्यात येईल म्हणून पण येईना.
आलंय, आ, दिसतंय का तिथं?
हे काय आहे? या इकडं या दाखवत कसा करलाय बघा, बाहेर पण येणार धरायला.
फक्त आजीला सोडून जायचं नाही म्हणते.
आता कवाच्या काय बसल्या.
हो साहेब.
<laughs> बघा ना, तिथंच खेळत बसलाय.
ढकल ढकला नको.
नाही तसं नाही, हलवलं की आत जाईल सर, म्हणून ते थांबले.
ग बस, बाहेर येईल शेवट ना, राहू दे.
बाहेर यायसाठीच आम्ही वाट बघालोय.
हा,
नाही त्या भैयासने ताप उकरा इखंड
धरायला लागली, बाहेर येणार झाले. हो, धरा दाबून असं.
धर
दाबून बिडबिड असते रात सरे.
नाही, दाबून धरा,
कटला आजीन नवसाच केलाय धर.
धरा दाबून. ओके,
तुम्ही हे करा सर, हे दगड काढा आता,
ते पण काढू.
काढा सावकाश काढा त्याचा दगड. तुम्ही आता मला त्याला तोंडान धरायला लागताय. मुरलीवाला हौसला की जय. बघा किती मोठा नाग आहे.
अगं बाई,
दुसरं काहीतरी घ्या सर.
साईडला पाहिजे, फरशीवर घेऊन फोटो भेटेल.
ती पुढे पडली ती.
काय तर कठीण काठी द्या.
काठी येळवाच काठी आण रे.
फरशी फरशी फुटेल काय?
काटे काटे आण त्याला.
काय सांगताय, काटावर बरोबर आहे.
जाईल बे खाली.
असते बघा चाट दिशी बघा ही पोरी बघ, काटे बिटे आणा की एखादी. हा कुऱ्हाड आण नाही तर घ्या. काय बाबा,
कसला मोठा नाग आहे, क्लोजअप घे.
डोकं बघा कसला पण चेंबला चांगला बरं का स्टिकच्या खाली.
कसला आहे बघा, भयानक. धरलंय स्टिकनं धरलंय ना त्याला आज जाऊन म्हणून.
आता कुऱ्हाडीच दांड आणले, ह्यानं कसं करायचं?
आज दाबून धरा पुढे सर, थोडा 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 थांबा थांबा, हां सोडा.
तेवढ्यात तसं
हे हेडकॅच करणं फार डेंजर आहे सर.
राहायचं.
I I I I I I I I I I. आजी कसलं पाळलं हे, काय म्हणायचं, काय निभारच घातलं याला खायला. कसला नाग आहे ग श्रद्धा. हा ठीक आहे,
ठीक आहे.
काय तर खाल्लं असणार आहे.
काय आजीने घातलंय कोणा. फुल्ल साईजचा आहे सर नाग. घाला श्रद्धा मॅडम, करा पॅक.
हो, भरण्या आहे का? भरण्या ना.
नाग मोठा आहे सर, यानं जरी थोडी अंडी घातली असती इथं तर प्रॉब्लेम झाला असता.
सकाळ बसल्या खुर्चीत
खुर्चीत टाकून बसल्या.
आज तर पाय दुखायला बसू उभं राहून राहून राहून.
हा साप जरी जनावरला मसराला जरी चावला असता तर धोका झाला असता. विषारी साप आहे.
तुम्हाला मध्ये एकदा सचिन फोन केला नाही, तीच होती बघा.
हा नागच आहे इथं राहिला. आणि सर तुम्ही म्हणताय दामन असेल,
तुम्ही म्हणलं की लय जबरदस्त आहे म्हणला.
त्यानं काय तर भक्ष्य खाल्लाय बघ श्रद्धा, काय तर वरलोड खाल्लाय.
हा बेंडकू बेंडकुळ्या खाल्ल्या.
हा किती दिवस आजी, महिना दोन महिने होताच इथं.
महिनाभर झाला आहे.
महिनाभर झाला हाय खाली.
महिना मैदानात घे बाळा. त्यानं काहीतरी खाल्लाय, तो उलटी करायच्या नादात आहे बाळा. असून दे, करून दे केला तर. डॉक्टर साहेब, याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष येतंय हो. हाच विषारी साप आहे आणि यानं जरी तुमच्या मानवी वस्तीजवळ पंधरा सोळा अंडी गाठली तर याच्यापासून पिल्ले निर्माण होत्यात, त्यांच्यापासूनच
होतं पण काय.
खाली यायला आहे.
आजी धाडसी असते म्हणून कशाला.
या या सोन्या, ये इकडं ये.
आणि इकडं आले बघा तुमच्या हाताकडं.
काय तिकडं पडतंय सर, पुढं या. आणि मित्रांनो, मासाळ वस्ती म्हणून आहेत. आमचा एकदा मोबाईल पडलेला होता. डॉक्टर साहेबांचं अभिनंदन. आम्ही कॉल करून करून मी निर्जर मॅडम वैतागलो होतो. आणि नांगोळे गावापासून दोन किलोमीटर गिड्डे वस्ती आहे, तिथे खिशातून टेन्शननं मोबाईल पडला. आम्ही घरी गेलो, पण सरांनी ते सिम काढून सर्पमित्राचा आहे म्हटल्यानंतर तो फोन करून रात्री बारा वाजता दिलं. त्याच्यावर आजच आलो. इथं मानवी वस्तीजवळ नाग साप होता, तो व्यवस्थित रेस्क्यू केला जाईल. मानवी वस्तीत गेले दोन महिने होता, त्या आजीला त्रास दिलेला होता, त्यामुळे त्याला सुरक्षित पकडलाय. त्याच्या अधिवासात सोडला जाईल. नाग नावाने ओळखणारा भारतातल्या चार सापापैकी एक विषारी साप आहे. हा साप चावला तर अँटी स्नेक व्हेनमशिवाय कोणताही दुसरा पर्याय नाही. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.